आता मी सुरुवातीपासून आपल्याला सांगते. मी जेव्हा शिक्षणासाठी पुण्याला आले सांगोल्यावरून, तेव्हा सुरुवातीला मी पण एका हॉस्टेलला राहत होते. आई-वडील हॉस्टेलला मुली ठेवताना आमचा ग्रामीण भाग आहे जो काही आहे तो. ग्रामीण भागात थोडंसं अजून कन्झर्व्हेटिव्ह वातावरण आहे. अजूनही लोकं जुन्या विचाराचे आहेत. मुली पुण्यासारख्या ठिकाणी पाठवताना खूप विचार करतात. मुली खूप शिकलेल्या आहेत, हुशार आहेत, त्यांचं एक ॲम्बिशन्स आहे. मुलींना खूप पुढे जायचंय. मी तालुक्यातल्या बऱ्याच मुलींना भेटल्या. काही मुली म्हणतात आम्हाला एअर होस्टेस व्हायचंय. काही मुली मला भेटल्यावरती सांगतात की आम्हाला पोलीस म्हणजे महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती व्हायचंय. पण त्या मुलींना पुण्यात येऊन स्टेबल होण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. पुण्यात नातेवाईक जरी असले तरी त्यांच्याकडे पण राहणं खूप डिफिकल्ट असतं. एक मर्यादा पडतात मुलींना. पीजीनी राहणं किंवा हॉस्टेलला जाणं, सिक्युरिटीचे प्रश्न असतात. सांगोला ते पुणे ह्या तब्बल 220 किलोमीटरचं अंतर आहे. इथं मुलींना येताना अनेक अडचणी भासतात. ह्यातून मी स्वतः गेलेली आहे सुरुवातीला. मी हे प्रॉब्लेम सगळे फेस केलेले आहेत. त्यामुळं मी सांगोला तालुक्यातल्या मुलींच्या हक्काचं एक हॉस्टेल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांगोला तालुक्यातल्या मुलींच्या हक्काचं हॉस्टेल इथे आपलं 20 बेडचं आपण ओपन केलेलं आहे. त्यात सगळ्यात आपण असं एक माझी संकल्पना आहे की सुरुवातीला आलेल्या मुलींना राहणं आणि खाणं आपण फ्रीमध्ये देतोय. कारण सुरुवातीचे जे 15 दिवस असतात, 20 दिवस असतात, मुलींना घरून जे काही फायनान्स येणं किंवा मुलींना घरतून हॉस्टेलची फीज देणं परवडत नाही. काही मुलींना कॉलेजची फीज भरायची असती, काही मुलींना क्लासेस लावायचे असतात. तो सगळा महिन्याचा जो एक बॅलन्स असतो तो सगळा व्यवस्थित करताना त्यांचं कुठेतरी गणित चुकलं जातं. तर त्याच्यासाठी एक मला छोटीशी एक संधी मिळालेली, ती त्या छोट्याशा संधीचं सांगोला तालुक्यातल्या मुलींनी सोनं करावं हीच माझी इच्छा आहे. 50 वर्ष झालं आपल्या तालुक्याला एक ठप्पा लागला गेलेली की हा दुष्काळी तालुका आहे, जिथं काहीही विकास झालेला नाही. मग आपण आतापर्यंत नुसतं बोलतो की हा आमचा दुष्काळी तालुका आहे, आमच्यापर्यंत काही विकास झालेला नाही, आमच्यापर्यंत पाणी पोचलेलं नाहीये. काही लोक म्हणतात ह्या भागात पाणी पोचलं, काही भागात पाणी पोचलेलं नाहीये. मग हे असं किती दिवस चालणार आहे आपल्या तालुक्यात? किती दिवस आपण जातीपातीचं दुर्दैवी राजकारण करून आपला जो तरुण वर्ग आहे त्याला मागं ठेवणार आहोत? भविष्याचा, तुमच्या मुलांचा, लेकराबाळांचा विचार करा आणि तुम्ही ह्यातून आबांना एक संधी द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते.